नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या मका प्लॉटला 1 महिना आणि 13 दिवस पूर्ण झालेले आहेत. आपल्या मकाची लागवड 1 जून रोजी आपण केली होती. तर मकाची सरासरी उंची ही 5 फुटापर्यंत गेलेली आहे आणि मका एकदम अळीविरहित आणि काळोखी आहे मकाला. आपला पूर्ण 4 एकराचा प्लॉट आहे मकाचा. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्याच्यावर एकदम ग्रेनरी आहे. तर आज आपण तिसरी फवारणी म्हणजे शेवटची फवारणी घेतलेली आहे अळीसाठी. जेम्स बॉन्ड, नवभारत कंपनीचं जेम्स बॉन्ड आणि FMC कंपनीचं झिंक घेतलेलं आहे. झिंक FMC कंपनीचे या झिंकचा रिझल्ट खूप छान आहे. त्याने मकावर काळोखी येते आणि पानाची रुंदी वाढते. तर तुम्ही इथं बघू शकता की जवळपास 4 ते 5 बोटे बसल इतकं रुंदीचं पान आहे. आपल्या मकात कुठेतरी एक अर्धी आळी दिसायला लागली होती, त्यामुळं जेम्स बॉन्ड हे अळीनाशक घेतलं होतं आपण. त्याचा रिझल्ट पण खूप छान आलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो मी. तर तुम्ही बघू शकता हे झाड पूर्ण कुरतडलं होतं मग आळीनं. ही इथं आळी आहे, ती पूर्णपणे काल फवारणी घेतली होती आपण. ही आळी एकाच दिवसात मेलेली आहे. आपण सुरुवातीपासून योग्य नियोजन केल्यामुळे आज हे मकाचं पीक एकदम छान दिसत आहे. यातून अपेक्षित 40 ते 45 क्विंटल एकरी मकाचं उत्पादन होईल असं वाटतंय. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.